नवापूर तहसील कार्यालयासमोर भांडे व कार्ड वाटप रद्द झाल्याने महिलांचा प्रचंड आक्रोश. आज दिनांक 21/7/2025 रोजी नवापूर येथील तहसील कार्यालयासमोर भांडे व कार्ड वाटप कार्यक्रम रद्द झाल्याने ग्रामीण भागातील महिलांनी प्रचंड गर्दी केली. मध्यरात्री 1 वाजेपासून दूरवरून आलेल्या महिला भांडे व कार्ड वाटप कार्यक्रमासाठी येऊन बसला होता, परंतु तांत्रिक अडचणींमुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. संबंधित विभागाकडून कोणतीही पूर्वसूचना न मिळाल्याने हा प्रकार घडल्याने महिलांमध्ये तीव्र नाराजी पसरली. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिलांनी तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. अखेर डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नेते भरत गावित, विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी महिलांशी संवाद साधून त्यांची समजूत काढली आणि लवकरच पुन्हा कार्यक्रम आयोजित करून वाटप केले जाईल असे ठोस आश्वासन दिले. गावित यांच्या मध्यस्थीनंतर आणि आश्वासनानंतरच संतप्त महिलांनी शांत होऊन घराकडे परतीची वाट धरली. या प्रकारामुळे प्रशासनाच्या नियोजन शून्यतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले, कारण दूरवरून आलेल्या महिलांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य नियोजन आणि वेळेवर पूर्वसूचना देणे आवश्यक असल्याची मागणी महिला वर्गातून होत आहे.
नंदुरबार ने भी चार पाच दा फिरी
हैं। नंदुरबार ने भी? हाँ। कहाँ काय आखते हैं?
काई 1 रुपया वाली पावती उदी बस ने, आणि 1 रुपया वाली पावती दिन जाते हैं तो आखते हैं कि पावती ऑनलाइन नहीं है।
आज ही तुम्हा कोला वाजे येल्ली है?
आम्हा रात्री 1 वाजे ही नहीं।
रात्री 1 वाजे ही नहीं येल्ली है लाइन रा।
1 वाजे नहीं है।
1 वाजे नहीं।
लाईनी माई। ते आम्ही ओना दी, ओनी मजुरी सोडीन 300 रुपया रोज सोडीन आम्हा लाईनी उभे रहे।
पहिला नंबर आहे।
कुपन मिळे। कुपन एक दी ने नंदुरबार ने बेन दी फिर कोई आम्हा। तो कुपन देई नाही, खूप गर्दी। निंगीच्या पावसा पाया मा उभे रोई रोई ना येथे भुखे ती रहे। ते भी आम्हाला मिळे नाही। आम्हा को भी पोयरा टोयरा टाकी दिन जाते हैं, ते भुखे ती रहे रोते हैं। ते आम्हाला दा का नाही दा, ते ही तरी दाखी दा, आम्हाला भी मालूम पडे ना, तो आम्हाला गोने नाही येते।
बोली करेले कुछ बर्तन दे रहे ना ये लोग, इसका जगह जगह कर रहे ना, कारड दे रहे ना बर्तन दे रहे, पब्लिक को परेशान कर रहे। हम घरदार छोड़ के, बाल बच्चे छोड़ के दो दो दिन बैठ रहे, कभी भी नहीं दे रहे।
चाची, तू कितने बजे आए यहाँ तुम?
अभी पता चला, पण अब कब से परेशान, 2 दिन तो नंदुरबार में रहे हम भूखे प्यासे।
पावतीचं नियोजन जे होतं ते सर्वात अगोदर शहादा तहसीलला चालू केलेलं होतं आणि नंतर आमचा आजचा दिवसाचा तालुका होता, म्हणजे नवापूर तालुका 21 ते 25मध्ये या आठवड्यामध्ये कार्ड व पावतीचं कामकाज सुरू करणार होते. परंतु कामगारांची पावती व कार्ड व पावती वितरण करण्यासाठी जे काही मशीन होते ते अधिकचे प्रिंटिंग मशीन उपलब्ध नाही आहेत.
तुम्ही लोक त्यांना ऐकू द्या ना.
म्हणून अधिकचे जे प्रिंटिंग मशीन आहेत ना, जे प्रिंटिंग मशीन आहेत ना, ते सध्या त्यांच्यावर कामकाज चालू आहे. जोपर्यंत ते आपल्याला अधिकचे मिळत नाही, तोपर्यंत ते कार्ड आणि प्रिंट होऊ शकणार नाही, असं आहे.
2 मिनिट, 2 मिनिट थांबा.
ते प्रिंट मशीन कुठं भेटतील?
नाही, नाही, नाही. फक्त नंदुरबारला भांडे वाटपाचा कार्यक्रम सुरू होता. आपल्याकडून कामगार विभागाकडून बी जी बातमी गेली ती भांडे वाटपाची नाही. आपल्या ग्रामीण भागात असा गैरसमज झाला आहे की ते कामगार कार्ड मिळालं तर आपल्याला खूप काही लाभ मिळणार आहे. तर केंद्र शासनाची योजना आहे, आपल्याकडे जी ती योजना राबवत होते ते फक्त तुम्हाला कामगार कार्ड काढून देणार आहेत फक्त. मग ते काम जसं आपलं आधार कार्ड आहे किंवा आता बरेचसे आपण सर्व शेतकरीच आहोत, आपल्या ॲग्रीस्टॅकचं तुम्हाला एक आलं कोड नंबर, तसं ते कामगार कार्डचं वाटप होतं. पण शहादा तालुक्यात शहाद्याचं बऱ्याच लोकांनी पेपरला वाचलं असेल, तिथं असाच गोंधळ उडाला. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी 14 तारखेला संपूर्ण जिल्ह्यात हा कार्यक्रम रद्द केलेला आहे. माझ्यामार्फत बी आपण गावी गावी मेसेज दिले, पण आपला बऱ्यापैकी आदिवासी भाग आहे किंवा डोंगराळ भाग आहे, सगळेच लोक आपले व्हॉट्सॲप वापरतील किंवा मेसेज येईल असं काही नाही आहे. त्यामुळं मग आपल्या लोकांना हे माहीत राहिलं की आज रोजी तहसील कार्यालयाला असा काही कार्यक्रम आहे. तर माझ्याकडून तहसीलदार म्हणून किंवा माझ्या तलाठ्याकडून आपल्या गावात कुणालाही असा कधी मेसेज नाही. जर असेल तर मला तुम्ही दाखवून द्या. त्यामुळं हा कार्यक्रम नाही, तुम्हाला लोकांना इथपर्यंत यावं लागलं. पावसाळ्याचे शेतीचे कामाचे दिवस आहेत, त्याबद्दल आता त्या संबंधित का विभागाला आपण विचारणा करू. रात्री मला भरत भाऊनी पण फोन केला होता का साहेब म्हणे आपल्या असा कार्यक्रम आहे का, तर मी त्यांच्यामार्फत पण हा मेसेज दिला होता की तहसील कार्यालयामार्फत किंवा जिल्हा प्रशासनामार्फत आपल्या तालुक्यात असा कामगार कार्ड वाटपाचा कुठला कार्यक्रम नाही, तो कार्यक्रम रद्द झालेला आहे. आणि मी संबंधित विभागाला माननीय जिल्हाधिकारी मॅडममार्फत असं सुचवलं आहे का आपलं नवापूर तालुक्याचं ठिकाण जे आहे ते एकदम गुजरात बॉर्डरला आहे इकडं, आणि आपला संपूर्ण तालुका जो आहे तो एक खांडबारा विसरवाडी त्या भागात आहे. त्यामुळे मी त्यांना असं सुचवलं की खांडबाऱ्याचे जे लोक असतील त्यांना खांडबाऱ्याच्या ठिकाणी कार्यक्रम घ्यावा, विसरवाडी भागातल्या लोकांसाठी विसरवाडीला घ्यावा, नवापूर भागासाठी नवापूरला घ्यावा. तर आपल्या सर्वांना माझ्यामार्फत किंवा आपले लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत सुधारित आपल्याला कळवण्यात येईल. पण सद्यस्थितीत पूर्ण जिल्ह्यात, फक्त नवापूर नाही, पूर्ण जिल्ह्यात असा कुठलाही कार्यक्रम सुरू नाही. तर आपण सर्वांनी आता सुखरूप व्यवस्थित घरी जा.
भगिनी या ग्रामीण भागातनं आल्यात. बरोबर. बरोबर आहे. ही योजना शासनाची आहे, तर ज्या विभागामार्फत हे वाटप होणार आहे, ज्या विभागामार्फत यांना कुपन देण्यात येणार आहे, त्या विभागाचं कोणीही कर्मचारी, कोणीही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही. कारण ही योजना ही सरकार देणार आहे, ते विभाग देणार नाही. कारण याला जो निधी आहे तो सरकार देणार आहे. मग त्या विभागाने का इतका मुजरेपणा करावा? ते या ठिकाणी का येत नाही? आपण आणि पोलीस प्रशासनच या ठिकाणी उभे आहेत, तर त्या बांधकाम विभागाच्या लोकांनी सुद्धा आलं पाहिजे. त्यांनी अरे, कामगार विभागाच्या लोकांनी सुद्धा या ठिकाणी आलं पाहिजे, त्यांनी लोकांना समजूत घातली पाहिजे, कारण ते कुपन जे आहेत ते त्यांच्या मार्फत मिळणारे आहेत साहेब, आणि हे तहसील ऑफिसकडनं नाही मिळणार आहेत, हे तर आम्हालाही माहिती आहेत, पण ते कामगार विभागाच्या लोकांनी या ठिकाणी आलं पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे आणि या सगळ्या लोकांची व्यवस्था त्यांनी केली पाहिजे साहेब. इतक्या माझ्या भगिनी या ग्रामीण भागातनं आल्या, काही शेतामध्ये काम करता, मजुरी काम करता, त्यांचं मजुरीचं सोडून ते या ठिकाणी आलेले आहेत. तर यांची ही हेळसांड कधी थांबणार आहे? हे कामगार विभागाने या ठिकाणी येऊन नमूद करावं. त्यांचा कोणीही अधिकारी या ठिकाणी नाही. मग हे फक्त तुम्ही कागदावर कुठंतरी कोणीतरी मेसेज पाठवून देतं, कोणीतरी चुकीची दिशाभूल करतं. ऑफिसला नाही साहेब, त्यांना आपण त्यांच्याकडनं या सगळ्या गोष्टी करा. साहेब, ते जर आज जर कुपन देत असतील तर आमचं म्हणणं आहे, लागल्यास तो नगरपालिकेचा टाउन हॉल आम्ही घेतो, त्या ठिकाणी वाटप व्यवस्था करा, पण या महिला भगिनींना आज पाठवू नका. या महिला बरेच संध्याकाळपर्यंत बसतील, पण यांना आज जो कुपनाचा कार्यक्रम आहे तो वाटण्यासाठी आपण प्रयत्न करा.
भिमज्योत न्यूज संचालक सुनील भीमराव वाघ, नवापूर.